कुमारी प्रांजल डेरे पाच सुवर्ण पदकाची मानकरी. अभियांत्रिकीच्या विविध सर्व शाखांमधून गुणवत्ता प्राप्त करीत कुमारी प्रांजल विश्वजित डेरे ही पाच सुवर्ण पदकाची मानकरी ठरली आहे. आर्णी येथील शासकीय कंत्राटदार विश्वजित डेरे यांची कन्या प्रांजल हिने अमरावती येथील Professor Ram Meghe Institute of Technology and Research या ठिकाणी अभियांत्रिकी शिक्षण घेतले आहे. स्वतंत्र सेनानी जवाहरलाल दर्डा सुवर्ण पदकासाठी अभियांत्रिकी सर्व शाखांमधून सर्वाधिक गुण घेत प्रांजल पात्र ठरली आहे. काल दिनांक चोवीस फेब्रुवारीला संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या चाळीसाव्या दीक्षांत समारंभात तिला कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते यांच्या हस्ते सुवर्णपदक देऊन गौरवण्यात आले आहे. प्रतिनिधी राहुल मस्के, आर्णी, यवतमाळ.
झालेल्या अभियांत्रिकी स्नातक परीक्षेत स्थापत्य शाखेत सर्वाधिक गुण प्राप्त केल्याबद्दल स्वर्गीय पुरुषोत्तम लक्ष्मीकांत गोडबोले स्मृती स्वर्णपदक, सर्वाधिक गुण प्राप्त करून प्रथम स्थान प्राप्त केल्याबद्दल स्वर्गीय सुंदर नारायण सिंग माणिक सिंग वर्मा स्मृती स्वर्णपदक, सर्व शाखेत शाखेमधून सर्वाधिक गुण प्राप्त करून प्रथम स्थान प्राप्त केल्याबद्दल स्वर्गीय श्री कृष्णमोहन पी मल्लिकार्जुनराव सी श्रीनिवास राव व अनिश माथुर स्मृती स्वर्णपदक, स्वर्गीय श्री अमित बडे स्मृती स्वर्णपदक आणि स्वातंत्र्य सेनानी जवाहरलाल दर्डा स्वर्णपदक यास पात्र ठरलेली Professor Ram Meghe Institute of Technology and Research, Badnera येथील विद्यार्थिनी प्रांजल विश्वजीत ढेरे.
शशांक संजय सुरजेकर.
उन्हाळी दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या अभियांत्रिकी स्नातक परीक्षेत इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग विषयात सर्वाधिक गुण प्राप्त केल्याबद्दल स्वर्गीय जी एच रायसोनी स्वर्णपदक आणि.